आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
बिहार राज्यातील सोलार अभियंते हे आपल्या दोन मुलींसह jalna शहरातील यशवंतनगर भागात राहतात. काल या पतीपत्नीमध्ये गावाकडे जाण्याहून कडाक्याचे भांडण झाले आणि शेवटी रात्री उशिरा दीपक गोस्वामी यांनी पत्नीला मोठ्या सात वर्षाच्या मुलीसह बिहारकडे रेल्वेने बसून दिले. दरम्यान लहान तीन वर्षाची मुलगी तिने वडिलांजवळच राहण्याचा हट्ट धरला आणि ती वडिलांसोबतच जालन्यात थांबली. मध्यरात्रीच्या सुमारास परी नावाच्या या लहान मुलीला आईच्या आठवणीने व्याकुळ केले आणि ती सकाळी साडेतीन वाजेच्या सुमारास घराचा कडी कोंडा सोडून घराच्या बाहेर पडली. तिला मोकाट कुत्र्यांनी भक्ष्य केले आहे. घराशेजारीच असलेल्या मोकळ्या प्लॉटवर या कुत्र्यांची मोठी झुंड इथे लचके तोडत होती. त्याच दरम्यान सकाळी फिरून घरी परतत असलेले मदन बोहरे या पोलीस कर्मचाऱ्याच्या लक्षात ही घटना आली. त्यांनी पोलिसांना फोन करून ताबडतोब बोलावले आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी या मुलीचे अवयव जमा करून सामान्य रुग्णालयात तपासणीसाठी पाठविले आहेत. दरम्यान शहरामध्ये ठिकठिकाणी प्रत्येक कोपऱ्यावर मटन, मच्छी, चिकनच्या उघड्या दुकानांमुळे रात्री उशिरा टाकलेले खाणीतील तुकड्यांवर हे कुत्रे ताव मारतात आणि दिवसा नरभक्षक बनतात. अशाच प्रकारच्या हल्ल्यामध्ये बळी जाणारी ही तिसरी मुलगी आहे. विशेष बाब म्हणजे नुकतेच लाच घेताना पकडले गेलेले आयुक्त संतोष खांडेकर यांच्याच कार्यकालात या तिन्ही घटना घडल्या आहेत. या तिन्ही दुर्घटनांवरून jalna महानगरपालिकेबद्दल असेच म्हणावे लागेल की निर्लज्जम सदा सुखी.